करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
काय सांगाल, कशा पद्धतीने हा आपण संपूर्ण जो जनसागर लोटला त्याच्याकडे पाहताय?
साहेब, आपण बघताय सकाळपासून लोक उत्स्फूर्तपणे स्वतःहून जमतायत. अजूनही शेकडो गाड्या पोचू शकल्या नाहीत, हजारो गाड्या अजूनही हातखंब्याच्या त्या रस्त्यावर आहेत. लोक पोचू शकले नाहीत तरी एवढी हजारो लोक इकडे जमली. याच्यावरूनच आम्हाला खात्री आहे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या लोकांनी आपलं मन बनवलं आहे, मत बनवलं आहे. राणे साहेबांना निवडून द्यायचं आणि 10 वर्ष जे विनायक राऊतांनी आपल्या मतदारसंघाचं वाटोळं लावलं त्याची दुरुस्ती करण्यासाठी राणे साहेबांसारखाच माणूस इथे लागेल हे आता सगळ्यांच्या मनाला तर ते पटलेलं आहे.
ज्या पद्धतीने आपल्याला प्रतिसाद मिळतो आणि विकासाचा अतिशय पॉझिटिव्ह आपण मुद्दे घेऊन लोकांसमोर जात आहे, कसे हे मुद्दे आपल्या समोर असतील?
आम्ही नेहमी विकासाचाच दृष्टिकोन ठेवला. विरोधकांना आता विकासाशी घेणं देणं नाही, त्यांना फक्त स्वप्नातही राणे दिसतात, जेवतानाही राणे दिसतात आणि संध्याकाळी राणे दिसतात. अशा रिकामटेकड्या विरोधकांना काही जास्त त्यांच्यावरती लक्ष देऊन काही कोकणाला मिळणार नाही. आम्हाला कोकणाचं दुरुस्त, जसं मी तुम्हाला सांगितलं, जे काय 10 वर्ष विनायक राऊतांनी काहीच दिलं नाही कोकणाला, वाट लावून ठेवली, पोखरून ठेवलं, ठेकेदारीमध्ये प्रत्येक ठिकाणी फक्त स्वतःला पैसे कुठे मिळणार ह्या दृष्टिकोनातूनच त्यांनी बघितलं मतदारसंघाकडे. फक्त स्वतःच्या मुलाला जो बेरोजगार होता त्याला रोजगार दिला, त्याच्या पलीकडे विनायक राऊतांनी काहीच बघितलं नाही आपल्या कुटुंबाच्या बाहेर. आता सगळं सुधारणार. राणेसाहेबांसारखा उमेदवार इथे उद्या खासदार म्हणून आल्यानंतर किमान 2 ते 2.5 लाखांनी आमची तर अशी तयारी आहे की विनायक राऊताचं डिपॉझिटच जप्त करायचं, ठेवायचंच नाही, म्हणजे त्याला कायमचा मुंबईला पाठवायचं.
नक्कीच राणे साहेबांना ज्या पद्धतीने संपूर्ण जनतेने आता प्रतिसाद दिलेला आहे आणि आपण ज्या पद्धतीने सांगताय, कारण राणे साहेबांच्या विकासाच्या मुद्द्यावर न बोलता विरोधक फक्त वैयक्तिक टीका टिप्पणी करतात.
त्यांना तेच माहिती आहे, त्यांना वैयक्तिक टीका केल्याशिवाय त्यांना दुसरं काही येत नाही, कारण का दुसरं काही केलंच नाही.
राणे
आता हे भाड्याने घेतलेले, जसे आपण म्हणतो ना, उद्धव ठाकरेंचे हे भाड्यावर उचललेली लोकं आहेत, ह्यांना भाडं जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत राणेंवर बोलायचं भाडं मिळतं यांना. हे असे भाडोत्री लोकं आहेत. अशा लोकांना न दखल दिलेली बरी. त्यांना कोकणाच्या विकासाचा दृष्टिकोन दुसरीकडे वळवायचा आहे. वैयक्तिक टीका करून कोणाला काहीच मिळणार नाही. मी तुमच्यावर बोलू शकतो दिवसभर, तुम्ही माझ्यावर बोलू शकता, पण त्याच्याने या मातीला काय मिळणार नाही. जर बदल घडवायचा असेल तर मातीसाठी घडवावा, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो.
नक्कीच कोकण वासी आणि कोकणाची माती यासाठी राणे साहेबांनी गेली 50 वर्ष या ठिकाणी सातत्याने कोकणवासियांसाठी दिलेलं आहे. आज तेच कोकणी जनता जी आहे ती राणे साहेबांवर प्रेम ओतू वाहत आहे. पुढचे येणारे जे दिवस ते असतील ते कोकणवासियांसाठी कसे असतील?
मी तुम्हाला सांगितलं, हा 5 वर्षाचा जो काही कार्यकाळ असेल राणेसाहेबांचा, तो मागचे 10 वर्ष जे कोकणाला काही मिळालं नाही, जो बॅकलॉग जमा झाला ते क्लिअर करायला ही पहिली 5 वर्ष आम्हाला लागतील. आणि मोठ्या प्रमाणामध्ये विकास निधी जो 10 वर्ष आपल्याला दिसला नाही, विकास म्हणजे काय आपल्याला कळला नाही, विनायक राऊतांनी कधी दाखवला नाही, कारण का त्यांना मुळातच स्वतःची खासदारकी कळलेली नाही.
ते अजूनही स्वतःला त्या वकोल्याचे ते मीटर कापायला जे काय वायर घेऊन जायचे अजूनपर्यंत ते स्वतःला तेच समजतात. विनायक राऊत म्हणजे कोकणाला लागलेली कीड आहे. ही कीड आता कायमची काढून टाकायची आणि अशी व्यक्ती परत कधीच निवडून येता कामा नये कोकणामध्ये, हे आपण सगळ्यांनी खात्री घ्यायची.
नक्कीच कोकण आणि राणेसाहेबांचा विकास हेच सूत्र यापुढे कोकणवासियांना पाहायला मिळणार अशा प्रकारचं मनोगत जो आहे तो निलेश राणे यांनी व्यक्त केला आहे. कोकणसाद लाईव्हसाठी संदीप देसाई, रत्नागिरी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.